ह्याच्या कंपनी होत्या का नाही LICच्या, तिच्यावर केसेस झाल्या आणि जिथे 100 रुपये पाहिजे होते ते 107% मिळाले ते.
मग आता तसं होईल का?
डेफिनेटली होणार. जी जर कंपनी देत नसेल ना त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेऊ. आम्हाला तसं प्रूफ द्या. आणि बरेचशाच अधिक आम्ही कंपन्यावर ॲक्शन देखील घेतली.
त्या बाळापूर तालुक्यात 70 रुपये आणि 80 रुपये आलेले.
तसं असेल तर द्या, आम्ही संबंधितला उद्यापर्यंत तुम्हाला रिझल्ट दिसेल. त्या कंपनीला आम्ही ब्लॅकलिस्टमध्ये टाकू आणि ते करण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, पंतप्रधान PM किसान फंड देतोय 6,000 आणि CM fund देखील 6,000, 12,000 रुपये हप्ता उद्याच्या जुलैमध्ये मिळेल. 7 किंवा 8 जुलैला तुमच्या खिशात ह्याच्यात मिळेल. ते देखील दिलं आहे. महिलांच्याबद्दल शिक्षणात बघा, ST महामंडळात आम्ही भगिनींना 50% सवलत दिली, तर ते सर्व सवलत दिली तर ते फायद्यात आलं महामंडळ. म्हणजे कुठं लिकेज होतं ते आम्ही लिकेज थांबवलं, जिथं कुठं भ्रष्टाचार होत होता ते थांबवला. म्हणून आपल्याला करता येतं. माझ्या विदर्भातल्या युवकांना माझी विनंती आहे की तुम्ही उद्योगधंद्यात पडा, उद्योग सर्व्हिस करण्यापेक्षा सर्व्हिस देणारे बना, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि नुसत्या शेतीवर अवलंबून राहू नका, शेतीबरोबर तुम्ही ॲग्रोबेस्ड बिझनेस करा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.